नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेला आहे खूप जास्त सिंपल आणि भयंकर टेस्टी तोंडली भात. 10च मिनिटात तयार होणारा हा भात भयंकर टेस्टी लागतो, त्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरू करू. पावशेर तोंडली मी स्वच्छ धुवून घेतली आणि अशा प्रकारे उभी चिरून घेतलेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे चिरलेले कांदे टाकायचे, एक चिरलेला टोमॅटो टाकायचा, थोडीशी चिंच टाकायची, 1 चमचा मी जिरी टाकलेली आहे, 1 चमचा धने टाकायचे आणि 1 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. हे सगळं आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता आपल्या आवडीनुसार कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झाले की चिरून घेतलेली तोंडली टाकून घ्यायची आहे. तोंडली तेलामध्ये 1 ते 2 मिनिटांसाठी छान परतून घ्यायची आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकलेला आहे आणि तो देखील तेलामध्ये परतून घेतला आहे. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि तोंडली आपल्याला शिजू द्यायची आहे. कढईवरचं झाकण काढायचं आणि परत एकदा तोंडली व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता आपण जो मसाला बनवलेला आहे तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. टाकलेला मसाला थोडासा परतून घ्यायचा आणि त्यानंतर कढईवरती झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळासाठी मसाला शिजू द्यायचा आहे. 1 मिनिटानंतर कढईवरचं झाकण काढायचं. आपला मसाला छान परतला गेलेला आहे, त्याला छान तेलही सुटलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये शिजवून घेतलेला भात टाकून घ्यायचा आहे. टाकलेला भात आता या मसाल्यांमध्ये आणि तोंडल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. जेव्हा मी भात शिजवला त्यावेळेस मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं आणि आता मी अजून याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेत आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं की आपला मस्त मसालेदार आणि टेस्टी तोंडली भात सर्व करण्यासाठी तयार आहे.
हा भात अगदी झटपट तयार होतो आणि तितकाच तो टेस्टी लागतो. त्यामुळे तुम्ही देखील नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.